डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. मराठा सेवा संघ अहमदनगर आणि मराठा नागरी पतसंस्था अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमानं समाजातील व्यक्तींना समाजभूषण गौरव पुरस्कार, गुणवंत व्यक्तींचा, खेळाडूंचा आणि 10वी 12वी परीक्षेमध्ये उत्तम गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय मार्गदर्शक आणि मराठा पतसंस्थेचे संस्थापक विद्यमान अध्यक्ष इंजिनियर विजयकुमार ठुबे यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त तहसीलदार तुकाराम कासार, आमदार संग्राम जगताप, मराठा विद्या प्रसारक संस्थेचे विश्वस्त मुकेशराव मुळे, मागासवर्गीय आयोगाचे सदस्य प्राचार्य डॉक्टर मच्छिंद्र तांबे, जिजाऊ ब्रिगेडच्या राष्ट्रीय सचिव इंजिनियर सुजाता ठुबे, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा संपूर्णा सावंत यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
आज 29 सप्टेंबर रोजी मराठा सेवा संघाचा गुणगौरव सोहळा पार पडला. अहमदनगरमधील कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये आज मराठा समाजामधील लोक प्रचंड संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये आपल्या पाथर्डीचे प्राचार्य, सेवानिवृत्त प्राचार्य शिवाजीराव देवरे सर, तसेच शिवमती रजनीताई गोंदकर मॅडम या रयत शिक्षण संस्थेमध्ये प्राचार्य होत्या, या दोघांना जीवनगौरव पुरस्कार, तर अहमदनगर शहरामध्ये कैलासवासी गिरवले मामा यांना मराठा भूषण हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या वर्षीपासून मराठा सेवा संघ आणि मराठा पतसंस्था यांच्या विद्यमाने मराठा युवा उद्योगपती पुरस्कार हा आपण या ठिकाणी जाहीर करण्यात आला. आणि हे दोन्ही जे पुरस्कार आहे हे कर्जत तालुक्यामधील इंजिनियर भाऊसाहेब झिंजिरे तसेच ॲडव्होकेट जयंत जाधव अहमदनगर येथील या दोघांना प्रदान करण्यात आला. असे 5 या ठिकाणी पुरस्कार जे आहे ते मराठा सेवा संघ आणि मराठा पतसंस्थेतर्फे देण्यात आले. त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यामधील ज्या यशवंतांनी यश मिळवलेलं आहे त्यांना गौरवपत्र देऊन, तसेच 10वी 12वी आणि ग्रॅज्युएशनमधील जे काही विद्यार्थी यांनी यश मिळवलेले आहे त्यांना या ठिकाणी प्रशस्तीपत्र देऊन त्यांचंसुद्धा कौतुक करण्यात आलेलं आहे. आणि हा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी इतिहासतज्ञ श्रीमंत कोकाटे सर, त्याचबरोबर आपल्या अहमदनगर जिल्ह्याचे भूमिपुत्र श्रीयुत तुकाराम कासार हे रिटायर्ड IAS officer होते. हे दोघंजण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर आपल्या नगर शहराचे आमदार संग्रामभैया जगताप तसेच मराठा विद्याप्रसारक समाजाचे विश्वस्त मुकेश मुळे हेही प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित होते. या सर्व उपस्थितांची अतिशय उच्च विचारांची अशी भाषणं या ठिकाणी झाली. अत्यंत खेळीमेळीने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आणि त्यानंतर मराठा पतसंस्थेची 24वी वार्षिक जनरल मीटिंग जी ती पार पडली. अतिशय मोठ्या संख्येने सभासद यावेळेस हजर होते आणि अतिशय सकारात्मक पद्धतीने या बैठकीमध्ये चर्चा झाली. सर्व सभासदांनी अतिशय चांगला प्रतिसाद देऊन अतिशय चांगल्या खेळीपेळीमध्ये ही सभा पार पडली. यासाठी मला आपल्या मराठा पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन किशोर मरकड तसेच बाळासाहेब काळे, सतीश शिंगळे, लक्ष्मण सोनाळे आणि इतर सर्व संचालक या ठिकाणी उपस्थित होते. सर्व संचालकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने यामध्ये भाग घेतला आणि ही चर्चा अतिशय खेळीमेळीमध्ये झाली. त्याबद्दल मी सर्व व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक तसेच सर्व सभासदांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्राचार्य शिवाजीराव देवडे आणि शिर्डी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या प्राचार्य रजनी गोंदकर यांना जीवनगौरव पुरस्कार, मराठा समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ज्यांनी उत्तम काम केलंय असे कैलासवासी कैलास मामा यांना मराठा समाजभूषण पुरस्कार त्यांच्या कुटुंबाकडे सुपूर्द केला गेला. तर यावर्षीचा युवा उद्योजक पुरस्कार भाऊसाहेब जंजिरे आणि ॲडव्होकेट जयंत जाधव यांना मिळाला आहे.
खरं म्हणजे आदरणीय कासार साहेबांना सांगू इच्छितो की हे आमचं समाजभूषण पुरस्काराचं हे 7वं 8वं वर्ष आहे आणि जेव्हापासून 2000पासून जेव्हा स्थापना झाली तेव्हापासून आम्ही याच्या गुणवंतांचा सत्कार करतो आणि तो खंड आजही पडला नाही. आज 24व्या वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, त्यानिमित्ताने सुद्धा आम्ही हा सत्कार सोहळा आयोजित केला आहे. आज आपल्याला असे दोन दिग्गज पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा मुळे, ज्या जिजाऊ ब्रिगेडच्या राष्ट्रीय सचिव आहेत, ज्या स्वतः इंजिनियर आहेत, अशा सुजाताताई ठुबे यांचं मनापासून स्वागत करतो आणि विद्यमान चेअरमन आदरणीय इंजिनियर विजयकुमार ठुबे साहेब, प्राचार्य रजनीताई गोंदकर हे आलेले आदरणीय भाऊसाहेब जंजिरे साहेब यांचं मनपूर्वक स्वागत करतो. असे ॲडव्होकेट जयंतराव जाधव, आताच स्वर्गीय स्मृतिशेष कैलास मामा गिरवले यांच्या कुटुंबाचा आपण आज सत्कार करतोय. आपण या ठिकाणी जे गुणवंत आहेत त्यांचाही सत्कार करतो आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करतो. एक पाठीवरती थाप पडावी म्हणून आपण हा सत्कार सोहळा आयोजित करत असतो आहोत. आणि खऱ्या अर्थानं या व्यासपीठावर गेली 20 वर्ष काम करत असताना खूप अनुभव या ठिकाणी आला आणि त्या अनुभवातून खूप काही शिकत गेलो. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचे स्वागत करतो. आपण इथं उपस्थित आहात सर्व हितचिंतकांचे जेथे आलेले आहेत त्यांच्यावर आलेले सगळ्या कुटुंबाचे मी मनपूर्वक स्वागत करतो.
आपण सर्वांनी या प्रकारे आपल्या समाजाला पुढे जाण्यासाठी, आता जंजिरे साहेबांनी सांगितलं की आपल्यातले गुणदोष काय आहेत, तर अगदी पानिपतच्या युद्धापासून किंवा त्याच्या अगोदरपासून सुरू केलं तरी आपल्याला बरीच मोठी यादी वाचता येईल. आपण फक्त आता हेच लक्षात ठेवलं पाहिजे की एकमेकांना सहकार्य करणं महत्त्वाचं आहे, एकमेकाला प्रोत्साहन देणं महत्त्वाचं आहे. कमीत कमी टीका करू नये, फक्त त्यातलं जर चुकत असेल तर ते मात्र गोड शब्दामध्ये सांगितलं पाहिजे. कारण औषधसुद्धा देताना ते एक तर कॅप्सूलमध्ये देतात किंवा त्याला शुगर कोटेड करून देत असतात. त्यामुळं कितीही चांगलं असलं तरी जर कडकपणे जर सांगितलं तर कुणाला काही ते आवडत नाही. त्यामुळं फक्त ते करत असताना आपलाच आहे, चुकतो आहे, त्याला जरा थोडंसं समजावणीच्या भाषेत जर सांगितलं तर मला वाटतं सगळ्यांचा उत्साह अधिक वाढेल. आणि नोकरीचा प्रश्न आता कमी होत चाललेला आहे, कारण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की त्यामध्ये संधी त्याप्रमाणे त्या मानाने कमी होत चाललेल्या आहेत. आणि त्यामुळे जर यशस्वी जर व्हायचं असेल, पुढे जर जीवनात जायचं असेल तर आपल्याला उद्योजक होण्याशिवाय किंवा काहीतरी अंगी कौशल्य वाढवल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही.
तलवार चालवली, रणांगण गाजवलं, अशक्य कार्य शक्य केलं, हा सगळा वारसा इतिहास. आपण इतिहासाचे गोडवे गातो, इतिहासाचा अभिमान बाळगून इतिहासाचा अभिमान बाळगलाच पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की जो समाज, जो देश, जे राष्ट्र आपला खरा इतिहास विसरतो तो समाज कधीच इतिहास घडवू शकत नाही. अन्यथा चुकीचा इतिहास सांगून आपल्याला गुलाम बनवलं जातं. गुलामगिरीतून मुक्त व्हायचं असेल तर आपल्या इतिहासाचं ज्ञान भान असणं अत्यंत आवश्यक आहे. तो झाला इतिहास. पण वर्तमान, पूर्वजांनी तलवार चालवली, रणांगण गाजवलं, अशक्य कार्य शक्य केलं, पण आजच्या काळामध्ये भाऊसाहेबजी जंजिरे साहेब आणि ॲडव्होकेटजी जाधव साहेब यांनी जे महत्त्वाचे मुद्दे सांगितले, अत्यंत महत्त्वाचं त्यांचं भाषण आहे. ते म्हणाले की आजच्या काळातील लढाई काय आहे, म्हणजे प्राचीन काळात, मध्ययुगीन काळामध्ये ढाल तलवारची लढाई होती, ती त्या काळाची गरज होती. काळाच्या ओघामध्ये ढाल तलवारची लढाई कालबाह्य झाली. इथून पुढे बुद्धीचा, ज्ञानाचं, चातुर्याचं आणि विचाराचं युद्ध असेल.
काम करत असताना एक समाजाचं व्यासपीठ असतं, समाजाच्या व्यासपीठातून समाजाचे प्रश्न मांडणं. आता ह्या मागच्या 10-15 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक वेगवेगळ्या छोट्या मोठ्या संघटना देखील आता तांबे सर उदयास आलेल्या आहेत, त्या देखील काम करत आलेल्या आहेत. पण ह्या जुन्या सुरुवातीपासून ज्या काम करणाऱ्या संघटना आहेत, खरं तर यांनी स्वतःने एक वेगळा स्वतःचा एक प्रोटोकॉल हा लावून घेतलेला आहे ठुबे साहेब, की कुठेतरी याला कुठलंही वळण मिळालं नाही पाहिजे. जसं आपण पाहतो की एकदा ते धोरण ठरलं की त्या धोरणाप्रमाणे आपण पुढची दिशा ठरवली पाहिजे. पण आता अलीकडच्या काळामध्ये सगळ्यांनी वेगवेगळे फोरम निर्माण केले, त्याच्यातनं प्रत्येकजण वेगवेगळी दिशा मांडत जातो आणि त्याच्यातनं अनेक वेळेला कधी कधी काही काही समस्या देखील उद्भवत असतात. आणि म्हणून आज आपल्याकडं ही पतसंस्था निर्माण झाली, अनेक लोक त्याच्यावरती संचालक म्हणून काम केलं, काम करत राहिले. ही संघटना आज संस्था उभा राहिलेली आहे. आता पुढच्या काळामध्ये खरं तर आता हळूहळू किशोर भाऊ आता नवीन पिढी पुढे येईल, पुढे येत असताना त्यांना देखील आपल्याला चौकट ठेवली पाहिजे. त्यांनी मला अंदाज सांगितला 25-30 लाखापर्यंत. इथं साहेब तुम्ही काळजी करू नका, 25-30 नाही आपण 50 लाख रुपये उपलब्ध करू, तुम्ही त्याची काळजी करू नका. फक्त हे तुम्ही ज्या विचाराने काम केले आपल्याला पुढे घेऊन जायचे, पुढच्या पिढीला देऊन जायचे. कारण पुढची पिढी आता तांबे सर हे करेल का नाही ही फार मोठी शंका आता सगळ्यांच्याच मनामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून आजचा पुरस्कार देखील त्याच उद्देशानं आहे की तुम्ही सगळे काम करता, काम करत आलेला आहात आणि म्हणून त्या पुढच्या काळामध्ये देखील तुमची प्रेरणा ही इतर लोकांना मिळावी याच्याकरता हा सगळा सन्मान सोहळा हे सातत्याने हे मंडळी करत असतात. पण हे सगळं काम आपल्यासारख्यांना आज पुढे न्यायचं आहे. हे काम तुम्ही आज चांगला कार्यक्रम संस्थेच्या नावानं असेल, सेवा संघाच्या माध्यमातून असेल, हा घडून आणला. अशाच पद्धतीने आपण खरं तर जी वाटचाल करत आलेलात त्याच पद्धतीने तुम्ही करत राहावी.
सुरुवातीला स्वागत उपाध्यक्ष किशोर मरकड यांनी केलं, तर प्रास्ताविक मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुरेश राऊत इथापे यांनी केलं. सर्वांचे आभार संचालक राजेश कावरे यांनी मानले आणि सूत्रसंचालन प्रियंका शेळके यांनी केलं. याप्रसंगी ॲडव्होकेट सुभाष भोर, प्राचार्य विश्वासराव काळे, लॉयर्स सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट भूषण बराटे, ॲडव्होकेट राजाभाऊ शिर्के, ॲडव्होकेट रवींद्र शितोळे यांसह सभासद, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.